प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, नुकत्याच म्हणजे एक महिना होऊन गेला. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे दुसऱ्यांदा खासदार झाले. यांच्या यशामध्ये शिवसेनेचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आता विधानसभा पुढ्यात आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारी कोणाला मिळणार याबाबतची चर्चा वेगवेगळ्या पद्धतीने रंगते. प्रत्येकजण आपापल्या सोयीनं उमेदवारी मलाच मिळणार अशा पद्धतीने चर्चा होते. सध्या जुन्नर तालुक्यामध्ये एक डझनपेक्षा अधिक उमेदवार इच्छुक आहेत. महाविकास आघाडीचा जर विचार केला तर महाविकास आघाडीकडून शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडनं मोहित ढमाले इच्छुक आहे, तुषार थोरात इच्छुक आहे, त्याचबरोबर शरद लेंडे इच्छुक आहेत. शिवसेनेकडनं जर विचार केला तर शिवसेनेकडनं तालुका प्रमुख माऊलीजी खंडागळे इच्छुक आहेत, माजी आमदार बाळासाहेब दांगट इच्छुक आहेत, संभाजी तांबे इच्छुक आहेत, शरदअण्णा चौधरी यांचे नाव कधीकधी पुढे येतं आणि काँग्रेस पक्षाकडून सत्यशील शेरकर यांचं एक नाव पुढे आहे. आता पाहूया पुढे उमेदवारी कोणाला कशी मिळते, परंतु प्रत्येकजण उमेदवार मीच म्हणून अशा पद्धतीनं कामाला लागलेलं आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे घवघवीत अमोलजी कोल्हे यांना यश मिळालं, या यशामध्ये शिवसेनेचा वाटा महत्त्वाचा राहिला आहे, हे कुणीही नाकारू शकणार नाही. माऊलीजी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपण विघ्नहर टाइम्सच्या स्टुडिओमध्ये आलात, आपल्याला मनापासून धन्यवाद. लोकसभा निवडणुकीला नुकत्याच एक महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. अशक्य तर तुम्ही शक्य करून दाखवलं. शिवाजीराव आढळराव यांचा पराभव होईल असं वाटत नव्हतं. कोल्हे साहेब तसे फारसे रेसमध्ये दिसत नव्हते, परंतु नंतर महागाई वाढली का तुम्ही सगळे मुद्दे आणले, आंदोलनं केली आणि कोल्हे साहेब एकदम स्पर्धेमध्ये आले. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे प्रयत्न केले महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, प्रामुख्याने शिवसेनेने केलेले प्रयत्न सगळ्यांनी पाहिलेले आहे.
बरोबर.
कोल्हे साहेबांच्या यशाकडे कसं पाहता?
मुळातच कोल्हे साहेबांचं यश निश्चितपणानं कौतुकास्पद आहे आणि याच्यामध्ये कोणा एकाचं वाटा आहे असं म्हणून चालणार नाही. त्याच्यामध्ये सर्वसमावेशक महाविकास आघाडीतल्या सगळ्या पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि विशेषत्वानं सामान्य जनतेचं याच्यामध्ये भरपूर योगदान आहे. ते कुणा एकाचं योगदान नाही, तर भाजपनं ज्या पद्धतीनं देशातलं राज्यातलं राजकारण चालवलं होतं, विशेषत्वानं तोडफोडीचं राजकारण, पक्षामध्ये भेद निर्माण करण्याचं राजकारण, ज्या केंद्रीय यंत्रणा आहेत त्यांचा धाक दाखवून पक्ष फोडणे किंवा एखादा आमदार खासदार फोडणे आणि त्या जोरावरती पक्षाचा विस्तार करणे हे लोकांना अजिबात भावलेलं नाही. दुसरा प्रश्न, या सरकारने मागच्या 10 वर्षामध्ये 2014पासून आपण जर बारकाईनं अभ्यास केला तर शक्यतो त्यांची धोरणं हे शेतकरी विरोधात राहिलेली आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवावी अशा प्रकारची धोरणं या भाजपच्या मंडळींची राहिलेली आहेत आणि त्याच्यामुळं त्याच्या विरुद्ध एक प्रचंड मोठी लाट होते आणि ती लाट
त्याच्या अगोदरच्या 5 वर्षामध्ये तुम्ही भाजपसोबत होता की
आणि असू द्या ना, तो प्रश्न नाही.
त्यावेळेस असं नव्हतं असं म्हणायचं.
जरी भाजपसोबत असलो तरी दोन गोष्टी असतात. लोकांच्या मनामध्ये ही सल होतीच आणि यावेळेला ते सगळं ती सल एक होती. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये या मंडळींनं केंद्रीय यंत्रणांचा वापर करून जी फूट पाडली आणि मग महाराष्ट्रातला नागरिक, महाराष्ट्रातला मतदार हा प्रचंड स्वाभिमानी आहे, त्यांना ते भावलं नाही. मग तो पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, शिवसेना असेल, उद्धव साहेबांना जो त्रास दिला, या सगळ्याचं उट्ट लोकांना काढायचं होतं आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना झालेला त्रास हे सगळं मतपेटीमध्ये कॅश झालं असं मला वाटतंय आणि त्याचा उद्रेक किंवा त्याची परिणती, त्याचा परिणाम म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रचंड प्रमाणामध्ये लोकांनी मतदान करून निवडून दिलं.
2019ला तुम्ही एकत्र लढलात, नंतर असं काय घडलं का तुम्ही बाहेर पडलात?
नाही, तो वरच्या पातळीवरचा मी तर
नाही, प्रश्न कसा आहे ऐका, शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही आता घेऊन मार्केटिंग करताय, वास्तव मांडताय, पण तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन शिवसेनेतून बाहेर पडले का मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळाली नाही म्हणून बाहेर पडले?
ऐका ना वाणी साहेब, तो प्रश्न आपला नाही. मी ती या पूर्व काळातही सांगितले, भाजपने दिलेला शब्द पाळला नाही म्हणून उद्धवजी सत्तेतून किंबहुना महाविकास आघाडीमध्ये खुर्चीचा नाही म्हणता येणार त्याला, दिलेला शब्द पाळला नाही.
म्हणजे खुर्चीचा शब्द पाळला नाही,
आता काय दिला होता तो तुम्हाला उद्धवजींना आणि अमित शहांना माहिती.
दोघांनाच माहिती. आता मला सांगा, तुम्ही लोकसभेचं सांगितलं की बाबा प्रत्येक कार्यकर्त्यांनी मेहनतीनं काम केलं, पण आज सगळेच जण सांगतात की याच्यामध्ये शिवसेनेचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे.
100% बरोबर आहे. सगळ्यांनी सांगितलं ते आणि डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी देखील, राष्ट्रवादीने देखील ते मान्य केलेलं आहे. शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक शिवसैनिक हा जीव तोडून काम करत होता. म्हणजे स्वतःची निवडणूक असल्यासारखं प्रत्येक बूथवरती शिवसेनेने यंत्रणा लावलेली होती किंवा ऑलरेडी शिवसेनेची यंत्रणा आहेच, पण यावेळेला ज्या पद्धतीनं शिवसेना पक्ष तोडफोड केली, उद्धवजींबद्दल भाजपच्या मंत्र्यांनी किंवा शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी ज्या पद्धतीनं उद्धवजींच्याबद्दल, शिवसेनेच्याबद्दल त्यांचे जे ॲलिगेशन्स किंवा त्यांचे जे आरोप होत होते ते शिवसैनिकाला खूप मनस्ताप किंवा राग येत होता त्याचा, आणि तो सगळा राग भाजपच्या विरुद्ध आणि शिंदे सेनेच्या विरुद्ध जी जो क्रोध, राग, जी ईर्ष्या होती ती सगळी या निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी काढली आणि प्रचंड जोमाने काम केलं. शिवसैनिकांनी हे नाही पाहिलं की इथं आमची बाबा मशाल नाही किंवा इथं उमेदवार कोण आहे ते पाहिलं नाही. त्यांच्या डोक्यात, शिवसैनिकाच्या डोक्यात फक्त भाजप हा एकच शत्रू होता, शिंदे सेना हीच शत्रू होती. इथं शिवाजीदादांचा वगैरे अजिबात या निवडणुकीपुरता ठीक आहे, उमेदवार ते होते, पण शिवाजीदादांबद्दल लय राग आहे म्हणून केलं असं नाही. मूळ राग जो आमचा आहे शिवसैनिकांचा तो भाजपवरती आणि शिंदे सेनेवरती होता.
तुम्ही तर शिवाजीराव आढळरावांचं नाव घेतलं. शिवाजी आढळराव आणि तुमचे व्यक्तिगत संबंध पूर्वीचे खूप चांगले होते. शिवाजी आढळराव पडल्याचं दुःख अधिक की अमोल कोल्हे विजयी झाल्याचा आनंद अधिक?
नाही नाही नाही, इथे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला त्याचा आनंद अधिक. शिवाजीदादा आढळराव हा प्रश्न याच्यामध्ये येत नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार आला आणि भाजप पुरस्कृत उमेदवार पडला, हे आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. आनंद दुःख हा काय पार्ट येत नाही मला वाटतं,
या मतदारसंघामध्ये शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी लढाई झाली असं वाटत नाही?
मला नाही वाटत. माझं म्हणणं परत तेच आहे, इथे लोकांनी भाजपच्या कट कारस्थानी राजकारणाला शह देण्यासाठी 100%
तो एक मुद्दा आहेच आहे, परंतु आढळराव शरद पवारांचे उमेदवार नव्हते, अजित पवारांचे होते. अमोल कोल्हे शरद पवारांचे होते.
नाही, ते ते
चुलत्या पुतण्याची जी लढाई होती त्याचा इफेक्ट झाला नाही.
तो असू शकेल कदाचित, तो राष्ट्रवादीपुरता मर्यादित असेल कदाचित.
कोल्हे साहेबांच्या विजयाचं श्रेय काय? फक्त महागाई,
नाही, सगळ्या अनेक गोष्टी आल्या. मी तुम्हाला सांगितलं, भाजपचं नतद्रष्टपणा, भाजपची दादागिरी, केंद्रीय यंत्रणांचा वापर, हुकुमशाही, परत भ्रष्टाचार भ्रष्टाचारी म्हणून अजितदादांवरती आरोप करायचे, 75,000 कोटीचा घोटाळा केला म्हणायचा, त्यांना त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये घातलं, साफ केलं.
हुकुमशाही.
हे आता साहेब लोक खूप हुशार झालेत, लोकांना सगळी माहिती मिळते. म्हणजे ज्या वेळेला एखादा माणूस भाजपच्या विरुद्ध असतो त्यावेळेला तो देशद्रोही असतो आणि ज्यावेळेला तो भाजपबरोबर जातो तो देशप्रेमी होऊन जातो. हे एक न कळण्या इतकी लोक आता वेडी किंवा अज्ञानी राहिलेली नाहीत, ते लोकांना कळायला लागलं आणि म्हणून त्याच्या विरुद्ध जाऊन लोकांनी मतदान केलं. इथं अजित पवार साहेब विरुद्ध पवार साहेब हे एका याच्या मर्यादेपुरतं ठीक आहे, पण ऑल ओव्हर जर तुम्ही पाहिलं तर देशातला ट्रेंड असा होता की लोक भाजपच्या प्रचंड विरोधात होती, भाजपच्या हुकुमशाहीच्या विरोधात होती आणि ते मतपेटीत उतरले.
शिवसैनिक हा अतिशय आक्रमक असतो, अन्यायाच्या विरोधात लढत असतो. सध्या पंचायत समिती, जिल्हा परिषद प्रशासक आहे, अधिकारी सुस्त आहेत, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही. सरकारी कार्यालयात सुद्धा परिस्थिती फारशी वेगळी नाही. शिवसैनिक उघड्या डोळ्यांनी पाहतोय, केवळ मतांवर परिणाम होऊ नये म्हणून माऊली खंडागळे गप्प आहेत का?
नाही, अजिबात नाही. जिथं जिथं अशी वेळ येते, लोकांवर अन्याय होतो, लोकांकडून आम्हाला जर माहिती मिळाली तर 100% आम्ही लोकांकडे जातो किंवा त्या अधिकाऱ्याकडे जाऊन तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. हा, त्याच्यामध्ये आम्ही प्रसिद्धीला कमी पडतो, आम्ही कॅमेरा घेऊन जात नाही किंवा तुमच्यासारख्यांना बोलावत नाही. कदाचित कदाचित तो आमचा थोडासा मी चुकीचा भाग म्हणेल किंवा ते आमच्याकडून कमी होत असेल, पण जिथे जिथं लोकांना त्रास होतो आम्हाला माहिती मिळाली की आम्ही निश्चितपणानं तो अन्याय दूर करण्यासाठी जात असतो.
तर मार्केट कमिटीमध्ये तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, खूप आशेने निवडून दिलं. मार्केट कमिटीमध्ये ओतूर, आळेफाटा या ठिकाणी शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था व्हावी अशी अनेक दिवसाची मागणी आहे. त्याचबरोबर टोमॅटोचं जे मार्केट आहे सकाळी लवकर सुरू होतं, ते थोडंसं उशिरा सुरू व्हावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही नाही नाही, तुमच्या लक्षात नाही.
प्रश्न निकाली निघत नाही.
हे जे टोमॅटोचं जे वेळ आहे ही मागच्या वेळेला लवकरच होती. शेतकऱ्यांनी आमच्याकडे आले, शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की ही वेळ बदला. आम्ही शेतकरी व्यापारी सगळ्यांना एकत्र बसवून ती वेळ साधलेली आहे. पूर्वी होतं असं आहे, तुम्ही एक वेळ केली की नाही नाही, कोरोनाच्या नंतर देखील आता साधारणतः एक 1.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 1.5-2 वर्ष मी सांगतो ना, सांगतो तुम्हाला, 4 शेतकरी असं म्हणतात, पण परत तसं केलं की 4 शेतकरी परत येतात.
कोरोनाच्या वेळेस ती वेळ बदलली होती. आता शेतकरी असं म्हणतात ही वेळ चुकीची आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं? आमच्याकडे तक्रारी आल्या, अजिबात टायमिंग बदलायचं नाही. म्हणजे होतं काय, जे शेतकरी दुरून येतात, मी सांगतो ना तुम्हाला, सकाळच्या वेळेमध्ये फायदा आपल्याकडे असं होतंय की आधीच्या दिवशीचा माल तोडलेला असतो, सकाळी लवकर आलेला माल एकदा का व्यापाऱ्याने लवकर घेतला त्याला पॅकिंग करून त्याची गाडी लवकर पाठवता येते पुढच्या मंडीला.
सकाळच्या वेळेमुळे फायदा काय?
उत्तर भारतामध्ये जो माल जातो तो वेळेत जाण्यासाठी सकाळी लवकर पॅकिंग होणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, सकाळी तुम्ही 10ला मार्केट ठेवलं तर कोणता शेतकरी असा नाही की सकाळी 6ला जाऊन माल तुटून त्याचा लगेच बाजारात येईल. हां, काही लोकांचं असं म्हणणं आहे, जवळचे जे शेतकरी आहेत की 10-11 वाजेपर्यंत आम्ही तोडू, पण तसंही आपलं मार्केट साधारणतः 2-3 वाजेपर्यंत चालूच असतं. त्याच्यामुळं लोक त्यांच्या सोयीनुसार माल घेऊन येतात. मला वाटतंय
2-3 वाजेपर्यंत कुठे 2 वाजता तिकडचं तरकारी चालू होतं.
नाही नाही होते तरकारी, पण तोपर्यंत तुम्ही इकडे जर पाहाल तर टोमॅटोचं पॅकिंग चालूच असतं. कोणाचं एखादं वक्कल जरी नंतर आलं तर कोणताही व्यापारी मागं पाठवत नाही किंवा बाजार समिती मागं पाठवत नाही. लोकांना अजिबात अडचण होणार नाही अशा पद्धतीने तिथं मार्केट चालू आहे.
आळेफाटा आणि ओतूर शेतकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था व्हावी अल्प दरामध्ये अशी वारंवार मागणी होते.
100% याच मिटिंगला 25 तारखेला जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये ते ठरले. आळेफाट्याच्या अगोदर ओतूर, त्याचं कारण असं आहे की ओतूरला आता मी बऱ्याचदा आम्ही त्या बाजारात जातो, ओतूरमध्ये तरकारी, कांदा हे सगळं आणि खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यामुळे तिथं लवकरात लवकर आता जसं नारायणगावला कॅन्टीन सुरू आहे त्याच पद्धतीनं आळेफाट्याला देखील लवकरात लवकर चालू होईल शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी.
तर शेतकऱ्यांची कळवळा, आपुलकी, जिव्हाळा हा शिवसेनेला कायमच राहिलेला आहे.
बरोबर
पुण्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत, माऊली खंडागळे काय आहेत काय नाहीत हे तालुक्याला माहिती. सध्या महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या खूप आहे, तालुक्यामध्ये डझनभरपेक्षा अधिक संख्या आहे.
बरोबर.
तुमच्याच पक्षाचा विचार करायचा, चर्चा करायचा प्रयत्न केला तर माजी आमदार बाळासाहेब दांगट, तुम्ही स्वतः, संभाजी तांबे, शरद चौधरी एवढी नावं इच्छुक आहेत. कोल्हे साहेबांच्या पक्षाकडनं तुषार थोरात, मोहित ढमाले, शरद लेंडे त्यांच्याकडची सगळीच माणसं प्रचाराला पण लागलीत, उमेदवार आम्हीच. मोहित ढमालेंचे फ्लेक्स लागले, शरद लेंडे म्हणतायत माझाच अधिकतेने दावा आहे. मग माऊली खंडागळे जे ज्या पक्षाने कोल्हेंना विजयी करण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला त्यांच्या वाट्याला काही येणार आहे का नेमकं काय?
दोन गोष्टी आहेत. महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे हे विजयी झाले, ते खासदार झाले, त्याच्यामुळे साहजिक आहे की इच्छुकांची संख्या वाढणं साहजिक आहे. आता प्रश्न येतो विधानसभेच्या निवडणुकीचा. विधानसभेमध्ये स्वतः मी शिवसेनेकडून 100% इच्छुक आहे, प्रचंड इच्छुक आहे, त्यात काय वाद नाही. आमच्या इतरही इच्छुकांची तुम्ही नावं घेतली, पण प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी मी इच्छुक असणं गैर नाही, कुणी इच्छुक असणं
तुम्हाला एक मिनिट थांबवतो. ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली, तुमच्या बैठका झाल्या, त्यावेळेस तुम्हाला काही शब्द दिला असेल ना?
नाही. शिवसैनिक दुसरा कोणाकडून शब्द घेत नाही, आपल्या पक्षाकडून शब्द घेतो. आणि तिसरी गोष्ट अशी की शिवसैनिकाला एकदा आदेश आला तो काम करतो, मग कोणाची अडवणूक करून असं असेल तर तसं करतो, अजिबात नाही, अशी कोणतीही चर्चा नाही.
जुन्नरची जागा विधानसभेची शिवसेनेला देऊ असं काही नाही. उद्या जागा नाही मिळाली मग
नाही नाही, 100% आम्हाला खात्री आहे ना, आम्हाला मिळेल जागा, आम्हाला खात्री आहे, आम्हाला जागा मिळेल महाविकास आघाडी, महाविकास आघाडीत मग ती जागा मिळेल, आम्हाला खात्री आहे.
कशाच्या अगेन्स्ट मिळेल?
आम्ही आमच्या नेत्यांकडे तशा पद्धतीचे नाही नाही, ऐका ना, हे बघा, मी तुम्हाला काय सांगतो,
शरद लेंडे म्हणतात मी प्रबळ दावेदार, मोहित ढमाले म्हणतायत प्रचाराला लागले, तुषार थोरात म्हणतात मी दोन वेळा मागून थांबलो थकलो, आता मलाच उमेदवारी.
100% मी तुम्हाला 100% सांगतो.
मग ज्यांच्या घरात कार्य तेच उतावळे झाले.
ठीक आहे ना, ठीक आहे. काय मला वाटतं हे एक याच्यातून तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की महाविकास आघाडीचा उमेदवार 100% निवडून येणार याची खात्री आहे, इतकं तर बरोबर आहे ना.
महाविकास आघाडीचं ठीक आहे, शिवसेनेचं काय आहे?
महाविकास आघाडीचा उमेदवार शिवसेनेचा, हे बघा, शिवसेना ही महाविकास आघाडीत आहे, हे तुम्हाला माहिती आहे ना.
तुम्हाला महाविकास आघाडीची काळजी का आता शिवसेनेची काळजी?
एक मिनिट, तुम्हाला हे तर माहिती आहे ना की शिवसेना ही महाविकास आघाडीचाच घटक पक्ष आहे, त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे, आमच्या नेत्यांवरती, आमच्या वरिष्ठ नेत्यांवरती, पक्षप्रमुखांवरती आमचा विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे, त्यामुळे ही जागा शिवसेनेला सुटेल याची आम्हाला खात्री आहे.
दुर्दैवाने जर ही जागा
हे बघा, जर तर दुर्दैव ह्या गोष्टीला याच्यात मायना मला वाटते काय महत्व नाही.
तुम्हाला खात्रीच आहे जागा तुम्हाला मिळणार.
हो,
सत्यशील शेरकर शरद पवारांच्या संपर्कात आहेत.
तो त्यांचा हे बघा, मी शिवसैनिक आहे, मी शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे, मी माझ्या पक्षापुरतं सांगेल.
अहो एकीकडं तुम्ही एकत्र बसता, आमच्यामध्ये कुठलाही अवमेळ नाही असं म्हणता, आणि प्रत्येकजण सिंगल सिंगल प्रचार पण करतो.
100% 100%. चुकीचं काय ते, चुकीचं काय त्याच्यात, त्याच्यात काय चुकीचं आहे, त्याच्यात काय चुकीचं?
लोकांनी काय समजायचं? सगळेच उमेदवार, सगळेच उमेदवार.
प्रत्येकजण महाविकास आघाडीचा प्रचार करतोय, कुणी काय दुसऱ्या पक्षाचा प्रचार नाही करत, प्रत्येकजण महाविकास आघाडीचाच प्रचार करतोय.
अहो माऊली खंडागळे यांची गाडी सजून जर प्रचार करत असतील त्यांचे कार्यकर्ते, तर हा प्रचार महाविकास आघाडीचा होतो. काय बोलता तुम्ही?
100% महाविकास आघाडी.
कसा
त्याच्यावर तुम्ही बघा, जी गाडी सजली त्याच्यावर महाविकास आघाडी लिहिलं असेल.
साहेब? ओतूर पट्ट्यामध्ये मोहित ढमाले यांच्या नावाची गाडी सजली, त्याच्यावर फोटो मोहित शेठ ढमाले यांचेच आहेत.
मग त्या
हा प्रचार महाविकास आघाडीचा होतो.
ऐका ना, ऐका ना, मोहित शेठ ढमाल यांची गाडी सजली असेल तर त्याच्यावर माऊलीचा फोटो कसा असेल?
कार्यकर्त्यांना लगाम घालायचं कोणी?
हे बघा, ऐका ना, प्रश्न असा आहे, अजून निवडणूक पुढे आहे, अजून ऐका ऐका, भांडण तुम्ही लावली तरी ती लागणार नाही, त्याची काळजी करू नका.
म्हणजे तुमच्या आघाडीमध्ये आम्ही काही भांडणं लावत नाही, तुम्हाला खात्री आहे की उमेदवारी कोणाला मिळेल त्याचं काम करू.
प्रश्न असा आहे, अजून विधानसभेची निवडणूक खूप दूर आहे, त्याच्या अगोदर विधान परिषदेची निवडणूक आहे.
साहेब, विधानसभा कुठे लांब राहिली?
वरिष्ठांना अनेक गोष्टींची, सगळ्या गोष्टींची काळजी आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की ते आज काय मॅटर करत नाही. ज्या वेळेला तो वेळ येईल त्यावेळेला आम्ही तुमच्याशी त्याच्यावर बोलू.
माऊली खंडागळेंना तालुक्याचा आमदार का व्हायचं?
हे बघा, तालुक्याचा आमदार का व्हायचंय याचा प्रश्न तुम्ही विचाराल तर मला असं वाटतंय की देश स्वतंत्र झाल्यानंतर आज देखील आपल्या तालुक्यामध्ये खूप सारे प्रश्न प्रलंबित आहेत. विशेषत्वानं आता अलीकडच्या काळातलं तुम्ही म्हणाल तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये बिबट्याचा आहे. गेल्या साधारणतः 15 वर्षापासून एक बिबट्या कधीतरी वर्षा 6 महिन्यातून दिसायचा. आता माझ्या माहितीप्रमाणे आपल्या विभागात, आपल्या तालुक्यात साधारणतः सरकारी आकडा माहीत नाही, पण ढोबळमानाने 400-500 पेक्षा अधिकचे बिबटे आहेत. अनेकांचे प्राण गेलेत, लहान लहान बाळं असतील, आमच्या महिला भगिनी असतील, अनेक जनावरं बिबट्याच्या हल्ल्यात मरण पावलीत. खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत आणि त्याच्यावरती हे फक्त वरवरचे इलाज होत आहेत किंवा त्याच्यामध्ये कोणता असा ठोस इलाज आतापर्यंत झाला नाही. कुणी आलं तर फक्त तेवढ्यापुरतं जायचं, सहानुभूती दाखवायची, हे कोणत्याही प्रकारचा ठोस इलाज झालेला नाही. दुसरे अनेक प्रश्न आहेत, दुधाला भाव नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाची अवस्था वाईट आहे, अशा अनेक प्रश्न आहेत. आज तुम्ही मावळात गेला तर गेल्या वर्षी झालेले रस्ते यावर्षी काय परिस्थिती आहे. काही जणांनी खूप सांगितलं की बुवा आम्ही क्वालिटीचे रस्ते करतो, काहींना त्यांनी नावं ठेवली या पूर्वकाळातले आमदार याव करायचे त्याव करायचे, आता आम्ही याव करू, पण काय नाही. तुम्ही आजही जाऊन बघा, रस्त्यांची परिस्थिती खूप दयनीय आहे. असे खूप प्रश्न आहेत.
तिकडे पाऊस पण जास्त आहे,
या हा मग त्याच्या त्या दृष्टीनं पाऊस जर जास्त आहे तर तिथं काय केलं तर टिकू शकतील, काय करता येईल आपल्याला, याचा विचार होणं गरजेचं आहे.
सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करले.
ज्याला आपण रचनात्मक विकास म्हणतो, कन्स्ट्रक्टिव्ह वर्क म्हणतो, त्या पद्धतीनं खरं तर होणं गरजेचं आहे. कांद्याची परिस्थिती काय, नुसता आपला तालुका पर्यटन घोषित झाला म्हणून सगळं झालं का? पर्यटन तालुका घोषित होऊन मला वाटतं साधारणतः 5-6 वर्ष होऊन गेली. पर्यटनाच्या माध्यमातून काय विकास तालुक्यातला झाला आहे याचा कधीतरी आपण विचार करणार आहोत की नाही, त्याच्यासाठी स्पेशलायझेशन आपण काय करणार आहोत का नाही. किंवा आपल्याच तालुक्यातले समजा राजुरी, आणे पठार हा सगळा पट्टा जो पाण्यापासून वंचित आहे, आता खूप सारी लोकं त्याच्यातून क्रेडिट घेत आहे, पाईपलाईनचं काम चाललंय, याचं चाललंय, त्याचं चाललंय, हरकत नाही, पण त्याचा त्या दुष्काळी पट्ट्याला काय उपयोग. इकडं पलीकडं आपली सावरगावची काही गाव आहेत त्या
फेर जल नियोजनामध्ये त्याचा समावेश असं म्हणतात,
हे ठीक आहे, हे तर आपण खूप वर्ष ऐकतोय. सावरगावचं त्याचं माझी माहिती अशी की सावरगाव आणि त्या पंचक्रोशीला त्याचं पाण्याचं ऑलरेडी त्याचं नियोजन त्या धरणाच्या पाण्यात केलेलं आहे, मग आजपर्यंत ते का मागं राहिलं?
सर्वे पण झाला म्हणतात.
यासारखे अनेक प्रश्न आहे. आपल्याकडं समजा MIDC होऊ शकत नाही GMRTमुळे. तर मग त्याच्यासाठी फूड
हे सगळं राहिलं त्याला जबाबदार कोण?
प्रोसेसिंगच्या थांबा ना, फूड प्रोसेसिंगच्या काही इंडस्ट्री आपल्याकडे येतील का, त्याच्यावरती काही विचार होणार आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार करून खरं तर एक रचनात्मक विकासाचं काम या तालुक्यामध्ये व्हावं ही स्वतःची माझी प्रामाणिक इच्छा एक शेतकरी म्हणून. आणि हे सगळं करण्यासाठी या तालुक्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याच्या पोरालाच खरं तर किंवा शेतकऱ्याला ते प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी अशी माझ्यासहित अनेकांची इच्छा आहे.
तर शेतकऱ्याचा योग्य पोरगा कोण? फक्त माऊली खंडागळे?
नाही नाही, हे जनता ठरवेल. हे आता तुम्ही विचारलं म्हणून सांगतो.
तुम्हाला शिवसेना म्हणून काय वाटतं?
नाही नाही, शिवसेना म्हणून मला खात्री आहे, शिवसेना म्हणून मला खात्री आहे की आपण हे काम मार्गी लावू शकतो.
माऊलीजी, आपल्या तालुक्यामध्ये 5 धरणं, तरी पण दर उन्हाळ्याला तर ठीक आहे, विद्यमान आमदार पाण्याचं नियोजन त्यांनी चांगलं केलं, काय आहे ते सगळं समोर, पण पाण्याचा प्रश्न नेहमी वारंवार भेडसावतो, खाली पाणी पळवण्याचा प्रयत्न होतो, प्रत्येकजण सांगतो मी कसा सक्सेस झालो.
बरोबर.
हा प्रश्न कायमस्वरूपी कधी मिटणार आहे का? जर जनतेने तुम्हाला आमदार केलं तर हा प्रश्न संपलेला असेल का?
नाही, कोणताही प्रश्न कधीच संपत नाही. आपल्या तालुक्याला निसर्गाचं खूप मोठं वरदान आहे. आपल्या तालुक्यात 5 धरणं आहे आणि याच्याहीपेक्षा आपल्या तालुक्याला खऱ्या अर्थानं ज्या धरणाचा उपयोग होतो ते डिंबा धरण आपल्या शेजारच्या तालुक्यात आहे. म्हणजे कुकडी प्रोजेक्टच्या अंडर आपल्याला हे सगळं पाणी मिळत असतं. पण आजची परिस्थिती आपली अशी आहे, धरण आपल्या उशाला आणि कोरड आपल्या घशाला. खरं तर तुम्ही जर मावळातली परिस्थिती पाहिली तर उन्हाळ्यामध्ये नाही, पावसाळा संपला की सगळं पाणी वाहून जातं. आता तुम्ही अनेकदा याच्या बाहेर घेतल्यात किंवा अनेकांची मतं घेतली की जे पाणलोट क्षेत्रामध्ये छोटे छोटे बंधारे होणं गरजेचं आहे. सगळ्यांनी आश्वासनं दिली, आतापर्यंत ते झाले नाहीत. का झाले नाहीत हा शोधाचा विषय. खालच्या भागाला तुम्ही म्हणताय की आमदारांनी नियोजन चांगलं केलं, हरकत नाही.
असं मी म्हणत नाही, असं लोक म्हणतात, तुम्ही पण म्हणायचे.
हां, ऐका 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 ना, मी सांगतो ना तुम्हाला. प्रश्न असा आहे की प्रत्येक वेळेला शेतकऱ्याला आवाज उठवावा लागतो. खरं तर या सगळ्याचं नियोजन कालवा समितीच्या माध्यमातून वर्षभराचं किंवा 6 महिन्याचं नियोजन हे ठरलं जातं. प्रत्येक वेळेला आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या तालुक्यातील नागरिकांना पाण्यासाठी झगडावं लागते. मागच्या वेळेला तर 2019ची निवडणूक पाण्याचं कार्यालय खाली कुठं गेलं त्याच्यावरच झाली खरं तर. पण नंतर काय झालं, ती कार्यालय आज कुठे आहेत याचा कोणी विचार करणार आहे का नाही. पाण्यावरती राजकारण करण्याचे दिवस संपले. पण मी तुम्हाला एक सांगेल की आपल्या तालुक्यातल्या लोकांना आपला तो हक्क आहे. आपल्या जमिनी गेल्यात, आपल्या आदिवासी वनवासी झालेत, म्हणजे विस्थापित झाले, अजूनही त्यांचं पुनर्वसन नाही, 100% लोकांचं पुनर्वसन नाहीच आहे. तर मग त्यांचा हक्क पहिला पोहोचतो किंवा आपल्या तालुक्यातल्या लोकांचा हक्क पोहोचतो, त्याच्यासाठी एक धोरणात्मक काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे. ठीक आहे, पाण्यावरती सगळ्यांचा हक्क आहे. पाणी वाटप ज्या वेळेला झाले त्यावेळेला अगदी करमाळ्यापर्यंतच याचं पाणी वाटप झाले, पण त्यांना पाणी द्यायचं आणि आपल्याला उपाशी ठेवायचं हे धोरण चांगलं नाही. त्याकरता एक धोरणात्मक निर्णय घेऊन तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना कधीच अडचण निर्माण होणार नाही अशा प्रकारचं धोरण आखणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तर विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं 5 वर्ष काम तुम्ही पाहिलेलं आहे, तुम्ही ते व्यक्तिगत चांगले मित्र पण राहिलेले आहे. काय त्यांच्या 5 वर्षाच्या कामाबद्दल माऊली खंडागळे म्हणून काय वाटतं, तालुका प्रमुख म्हणून नाही?
हे बघा, माऊली खंडागळे काय आणि तालुका प्रमुख म्हणून काय, अतुल शेठ बेनके यांचं काम बघता आपल्याला जाणीव आहे की 100% ते यशस्वी झालेत असं मला वाटत नाही. त्याचं कारण मगाशीच तुम्ही म्हणालात की प्रशासनावरती जो वचक पाहिजे, अधिकाऱ्यांवरती जो वचक पाहिजे, खरं तर म्हणजे जाणीवपूर्वक उल्लेखही केला पाहिजे, वल्लभ शेठसारखा एक दरारा असलेला माणूस, पण अतुल शेठला तितकं ते जमलं नाही असं माझं स्वतःचं मत आहे. आणि खात्रीने तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं पर्यटन तालुका नुसता झाला आहे, अगोदरच्या आमदारांवरती ज्या पद्धतीनं ते ॲलिगेशन करत होते, आरोप करत होते की पर्यटन तालुका घोषित होऊन उपयोग नाही, तालुक्यासाठी काय, तर आज तोच प्रश्न अतुल शेठच्या बाबतीत ते उभा राहतो की पर्यटन तालुका डिक्लेअर झाला आहे असं तुम्ही अगोदरच्या लोकप्रतिनिधींना म्हणत होते, तर आता तुम्ही तरी काय आणले, हाही प्रश्न उभा राहतो. किंवा बिबट सफारी जाहीर झाला, बिबट सफारी जाहीर झाला अशा प्रकारचा प्रश्न केला जायचा, अगोदरच्या लोकप्रतिनिधीची टिंगल केली जायची. त्याच्यातून साध्य काय झालं? दोघांनी फुकटचं क्रेडिट घ्यायचं काम केलं. बिबट सफारीतून आज तालुक्याला काय मिळालं? नुसतं म्हणताय DPR झाला, 80 कोटी रुपये आले, काय त्याचा उद्या काय बिबट सफारी किती किती बिबटे बसणार आहे जनतेला माहिती आहे? बिबट सफारीचा अर्थ काय? सगळे बिबटे तिथे जाऊन कोंडावेत किंवा अभयारण्यासारखं ते एक व्हावं, बिबट्यांना तिथं स्वतःचं खाद्य तिथं निर्माण व्हावं.
24 हेक्टरमध्ये अवघे 12 बिबटे ठेवले,
मला सांगा तुम्ही आता 24 हेक्टरमध्ये 12 बिबटे, आत्ताच तालुक्यातली आकडेवारी वन विभागाची लोक 500 700 काही पण सांगतायत, हजाराच्या पुढे असतील.
तसे हजाराच्या पुढे असतील.
मग मला सांगा बिबट सफारीचा अर्थ काय, त्याचा या तालुक्याला फायदा काय? म्हणजे याच्यामध्ये सपशेल दोन्ही आमदार फेल आहेत असं स्वतःचं माझं मत आहे. त्याच्यामुळं खूप काही हे बघा उगाच ॲलिगेशन करायचे, त्यांनी हे आणलं त्यांनी हे. बरं, दुसरी एक गोष्ट राहिली की पर्यटन तालुक्यातून काय काय आलं त्या हेडखाली हे तरी डिक्लेअर करावं किंवा काम दाखवावं. 5 वर्ष संपली ना, आता 4.5 वर्ष होऊन गेली, म्हणजे विद्यमान आमदारांनी असं काही ठोस काहीतरी तालुक्याला या यंत्रणेतून दिले किंवा सरकारकडून पर्यटन तालुका झाला म्हणून हे मिळालं असं काही नाही.
2014 ते 19, 19 ते 24 असलेले दोन्ही आमदार फेल ठरले असं तुमचं म्हणणं आहे.
100% नाही. हे बघा, फेल ठरले असं नाही. शरददादांच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये रस्त्यांचं जाळं, रस्त्यांची कामं खूप झाली, हे तुम्हालाही मान्य करावं लागेल, मलाही मान्य करावं लागेल. जे चांगलं झालंय त्याला चांगलं म्हटलं पाहिजे आणि चांगलं म्हणणाऱ्यापैकी मी आहे. पण इतर बाबतीमध्ये निश्चितपणानं तालुक्याला किंवा सगळ्यात महत्त्वाचं आपला तालुका साहेब नोकरीच्या बाबतीत MIDC नाही, लोकांना हाताला काम नाही, शेतीवर आधारलेला हा तालुका आहे. दूध धंद्याचं काय, शेतीमालाच्या भावाचं काय, याच्यासाठी काय केलंय? एकही प्रोसेसिंगचं युनिट आलेलं नाही. किंवा शेतकऱ्यांच्या मुलासाठी काय उभं राहिलं? जर पर्यटनामधून काही चांगलं झालं असतं तर आपल्या जी बेकार पोरं आहेत त्यांच्या हाताला कुठंतरी काम मिळालं असतं, पण तसं घडताना दिसत नाही.
मग अतुल बेनके फेल ठरले.
माझं तसंच मत आहे.
मग अतुल बेनके फेल ठरले, शरददादा सोनवणे सक्सेस झाले असं तुमचं म्हणणं आहे? काही अंशी, काही अंशी, काही अंशी, काही अंशी
काही अंश बघा, जी कामं चांगली झाली त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. अतुल शेटच्याच काळात जर काही चांगलं झालं असेल निश्चितपणाने त्याचं कौतुक.
चांगली झाली तुम्हाला दिसत नाही.
नाही, तुम्ही म्हणा तसं. हे बघा, दोन गोष्टी आहेत, रस्ते करणं हे करणं, हे तुम्हाला लोकप्रतिनिधी बनवून निवडून दिलं, तुम्ही तुमच्या तालुक्यातला सगळा विचार करता, उपलब्ध साधन सामग्रीचा विचार करता, तुम्ही तुमच्या तालुक्याला वेगळं काय दिलं याचा देखील विचार होणं गरजेचं आहे.
शरददादांनी वेगळं काय दिलं तुम्हाला काय आठवतं?
काहीच नाही दिलं, मी तेच सांगतोय तुम्हाला.
तुम्ही तो त्यांच्या कामावर खुश आहे.
मी नाही परत तुम्ही व्यवस्थित हे करा. रस्ते त्यांच्या काळात झाले एवढ्यापुरतं निश्चित समाधान नाही.
तुम्ही म्हणता रस्ते रुटीनचा पार्ट आहे असं म्हणता
ऑफकोर्स 100% रुटीनचा भाग आहे. रस्ते तर
नाही. दोन्ही आमदार नापास झाले साहेब, दोन्ही आमदार नापास झाले.
जिल्हा परिषद सदस्य 100%, 100%
दोन्ही आमदार जर नापास झाले, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, शरद लेंडे, मोहित ढमाले, तुषार थोरात यापैकी कुठला आमदार 2024 ते 29 पास होईल?
याच्यापैकी कोणताही आमदार महाविकास आघाडीच्या माध्यमातून 100% पास होईल याची मला खात्री
त्यात एक नंबरचं नाव माऊली खंडागळेंचं असेल.
असू शकेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.